एक धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे Jalgaon मध्ये. Jalgaon शहरातील विद्यालयात विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झालाय. विद्यार्थ्यांनी केलेल्या मारहाणीत या मुलाचा मृत्यू झाला असा आरोप सध्या पालकांनी केलाय. शाळेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या डीव्हीआर सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तर सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर विद्यार्थ्याच्या मृत्यूचा उलगडा आता होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे आपल्यासोबत आहेत. भूषण, आपण बघू शकतोय धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. काय नेमकी माहिती?
निश्चित गौरी, Jalgaon शहरातील आर आर शाळेतला हा प्रकार आहे. आर आर शाळेत इयत्ता नववीत शिकणारा इंगळे नामक विद्यार्थी, कल्पेश इंगळे नामक विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्यानंतर शाळेतले सर्व सीसीटीव्ही तपासावेत अशी मागणी पालकांकडून करण्यात आली आहे. रात सायंकाळी उशिरापर्यंत हा वाद सुरू होता. पालक देखील शाळा इमारत परिसरात ठाण मांडून होते. त्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षकांनी भेट दिली आणि शाळेतील डीव्हीआर जे आहेत सीसीटीव्हीचे डीव्हीआर ते ताब्यात घेतले असून आता सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतरच विद्यार्थ्याचा मृत्यू नेमका कसा झाला त्याचा उलगडा होणार आहे. मात्र नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा अचानक मृत्यू झाल्याने एकच खळबळ जी आहे ती Jalgaon शहरात माजलेली आहे. गौरी.
नक्कीच भूषण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघू शकतो Jalgaon मधून हा धक्कादायक असा प्रकार, एका विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा आरोप सध्या करतायत पालक. खरं तर पोलीस तपासातून काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल.
माझा मुलगा सकाळी ना जेवण करून गेला होता, व्यवस्थित गेला होता, काहीच नाही दुखत होतं, काही नाही, रात्री पण काही नाही होतं, सगळं व्यवस्थित होता. आणि सकाळी व्हॅनमध्ये पण गेला ना तो तर व्यवस्थितच गेला, पूर्ण तयारी करून सर्व व्यवस्थित गेला. आता आमचं एवढं म्हणणं आहे की जसं त्या शाळेमधले कॅमेरे पूर्ण चेक करायला पाहिजे बा.
चेक करून पडला.
पडला.
आमचं हॉटेल आहे एम I D सीमध्ये. आम्ही तिथून यायला आम्हाला पंधरा मिनिट लागतं इथे. आम्ही शाळेत गेलो, सरांनी सांगितलं की त्याला आर्केडला नेलं. आम्ही आर्केडला आलो, इथं ई सी जी चालू होता, तिथपर्यंत गेलेलो.